जसं दुपारी पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला सांगितलं की काल रात्री जतनदृष्टीचं काम करताना एक पोलीस अदृश्य काहीतरी आढळून आलं त्याच्यानंतर म्हणजे काम करायचं आहे लवकर हां <laughs> जसं दुपारी मान्य शेळके साहेबांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये जे सांगितलं की काल रात्री काम करताना एक पोलीस सदृश्य वास्तू आढळून आली आज आम्हाला त्यांनी कागात्रीपत्र लिहिल्यानंतर आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा आत्ता मी आतमध्ये जाऊन बघितलं आतमध्ये एक पाच पाच बाय पाच फुटाचं एक चेंबर आहे आणि त्याच्या आतमध्ये गेल्यावरही एक आतकी चेंबर आहे तिथे खूप मोठ्या प्रमाणात माती वगैरे साचलेली आहे वरून वरून दोन आणि तीन मोठ्या दगडी मूर्त्या दोन छोट्या आणि एक पादुका असे एकूण सहा ऑब्जेक्ट तिथं दिसून येतात पण मातीवर खूप साऱ्या बांगड्याचे तुकडे मातीच्या बांगड्या काचाच्या बांगड्या खूप सारे तुकडे आहेत आणि काही नाणी आहेत जे मॉडर्न नाणी असेल पाच पैसे दहा पैसे आता ज्या चलनात नाही आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे तर आत्ता आम्ही पूर्वी माती काढण्याचं काम करतो माती काढायला आम्हाला अर्धा पाऊण तास लागेल त्याच्यानंतर आम मूर्ती जे क्लीन होईल त्यानंतर ते मूर्ती बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो आता तर निश्चित सांगता येत नाही फार अंधार आहे आणि माती असल्यामुळे म्हणजे लगेच बोलणं उचित होणार नाही ते अगदी समजून घ्यावं लागेल बाहेर काढावं लागेल नंतर सांगते दगडाच्या दगडाच्या आता बघू आपण नाही एकदम तातडीने तातडीने अंदाज देणं चांगलं नाही आता आम्ही ते कामच करत आहोत अर्धा एक तासानंतर ते मूर्त्या काढण्याचं काम करू तेव्हा बाहेर आल्यावर आपल्याला बघता येईल आणि आपण तो अंदाजही सांगू शकू की नेमका कोणा एक सहा पाय सहा फुटाचा चेंबर आहे नाही सिमेंटचं नाही आहे चुन्याचं प्लास्टर आहे हां आता तरी एकच असं नाही सांगता येणार आत्ता जे कामात जे ॲक्सिडेंटली सापडली ती एकच चेंबर आहे नाही आता ते आम्ही मी स्वतः आतमध्ये गेलेलो आहे आणि ते सगळं बंदिस्त आहे आतमध्ये त्याच्यामुळे पलीकडे त्याच्या पलीकडे असण्याची काही शक्यता नाही असं तर सा आता सगळीकडे जवळपास तर आपण फरशीचं काम केलेलं आहे हा एवढा पार्ट आपण रिपेअर करताना ते सापडलेला आहे बाकीच्या तर फरशी काढूनच आपण रिपेअर केलेलं आहे त्याच्यामुळे मला शक्यता वाटत नाही पण तरी आपण एकदा चेक करायला काही हरकत नाही okay. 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 ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले